मॉर्निंग, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर निघाले आहे मी आता कामावर आणि नाश्ता वगैरे केला आहे, चहा पिले. आज आज रविवार असल्यामुळं थोडं लेट चालले, पण आवरले. पाणी भरायसाठी लवकर उठावं लागतं, तर पाण्याची टाकी भरून घेतली सकाळी सकाळी भरून घेतली. नाश्ता केला आहे, नाश्त्याला केला आहे शिरा. शिरा बनवला आहे, थोडासा खाल्ला आहे, दाखवला आहे बघा. सकाळी थोडासा नाश्ता नाश्ता नाही करू वाटत एवढ्या लवकर. आता ना थोडासा चहा पिले आणि थोडासा शिरा खाल्ला. तर आता आवरले माझं, आता निघते मी. आता वाजले सव्वा सहा, तर जाते. पाऊस पण येत होता सकाळी सकाळी, पण आता बघते छत्री न्यावं लागेल. तर चला निघते मी आता. छत्री कुठे आहे काय माहिती, का नको नेऊ विशाल?
हम्म.
शिरा बनवलाय हा,
हम्म.
नाश्ता कर. जाऊ का? दरवाजा लाव, चल उठ. हा
हम्म.
आले कामावर, बसने आले आणि बस पण टाईमवर भेटली. बस स्टॉपला आले लगे बस आली, तर त्याच्यामुळं मग बसनेच आले. आणि मस्तपैकी सकाळचं वातावरण, हे पाऊस पडतोय थोडा थोडा बारीक बारीक. छत्री नाही आणली, छत्री आणली तर पाऊस येत नाही, छत्री नाही आणली तर पाऊस येतोय, असं होतंय. त्याच्यामुळं नाही आणली, म्हटलं जाऊ दे. तर वाजलेले आहे साडेसहा, तर जाते आता, घेते पटापट काम करून मस्तपैकी. वातावरण सकाळचं साडेसहा वाजलेले आहेत, आभाळ आलेलं आहे, पाऊस तर येणारच आहे बघा मस्त. पण चला जाते आता कामावर. बस टायमावर भेटली म्हणून आले, नाही तर रिक्षानेच यावं लागलं असतं. तर छान असं वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. चला जाते आता, एंट्री करते, घेते काम करून. वातावरण मस्त आहे, थंड हवा आहे सुटलेली. केली आले लिफ्टमध्ये आता.
Doors closing.
जाते आता कामावर, आता कामावर आता जाते आतमध्ये. आता बोलते नंतर तुमच्याशी, चला ठेवते. मी आता इथं पराठे बनवले, आलूचे पराठे.
दाखवते तुम्हाला. हे बघा, पराठे बनवते. बटाट्याचा मसाला बनवून घेतला. छान असे बनवते पराठे तयार. आता जायचं घरी. झाले तयार पराठे. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.